हे डिजिटल इंडिया आहे. संध्याकाळी लगेच किती टक्के मतदान झालं आतापर्यंत आम्हाला समजत होतं, त्यानुसार ते आकडे आले. आणि आश्चर्य असं की फक्त नागपूर मतदारसंघामध्ये साधारण अर्धा टक्के मतदान त्यांनी कमी दाखवलं आहे. हा एक वेगळा घोळ आहे. नागपूर सोडून सगळीकडे सात टक्के मतदान वाढलं आहे आणि नागपूरमध्ये नव्या आकड्यामध्ये अमुक अमुक टक्के मतदान हे कमी झालं आहे. हे अकरा टक्के किंवा सात टक्के मतदान अचानक कसं वाढलं? हे वाढलेलं मतदान कुठे गेलं? कोणी केलं? अकरा दिवस का लागले हे आकडे जाहीर करण्यासाठी? हा निवडणूक आयोगासंदर्भात या देशाला पडलेला प्रश्न आहे. भारताचा निवडणूक आयोग हा भारताचा राहिला नसून तो मोदी शहा या कारस्थानी राजकारण्यांच्या हातातलं एक बावलं झालंय का? पाकिस्तानमध्ये ज्याप्रमाणे निवडणूक आयोग आणि निवडणूक आहे लष्कराच्या हातामध्ये असतात, तिकडलं लष्कर ठरवतं की कुठल्या मतदारसंघात कोणी जिंकायचं, कोणत्या पक्षाला आघाडी द्यायची आणि कोणत्या पक्षाला मागे टाकायचं. हे ज्याप्रमाणे पाकिस्तानात लष्कर ठरवतं त्याप्रमाणे आपल्या देशातल्या निवडणूक आयोगानं हे जे सगळे घोळ सुरू केले आहेत कालपर्यंत, हे कोणीतरी अदृश्य शक्ती निवडणूक आयोगाला वापरत आहे. मतदान कमी झाल्यामुळे भारतीय जनता पक्ष अनेक मतदारसंघात पिछाडीवर पडला. अशा प्रकारचे विश्लेषण आल्यावर तब्बल अकरा दिवसांनी त्या सर्व मतदारसंघामध्ये नवीन आकडे समोर आले आणि कुठे बावन्न टक्क्याचं साठ टक्के, कुठे चोपन्न टक्क्याचं चौऱ्याहत्तर टक्के, कुठे त्रेचाळीस टक्क्याचं पन्नास टक्के हे आकडे जे वाढले अकरा दिवसामध्ये, हे आले कुठून? आले कुठून? मतपत्रिकेवरती जेव्हा आम्ही मतदान करत होतो तेव्हाही संध्याकाळी सात वाजेपर्यंत किती टक्के मतदान झालं हे सांगितलं जात होतं आणि ते आकडे परफेक्ट असायचे. या वेळेला मोदींनी डिजिटल इंडिया करून सुद्धा, इलेक्ट्रॉनिक माध्यमातून मतदान करून सुद्धा त्या त्या दिवशी संध्याकाळी आलेले आकडे आणि नंतर अकरा दिवसांनी जाहीर केले. अकरा दिवसांनी कधी या जगामध्ये आकडे जाहीर होत नाहीत किती टक्के मतदान झालं ते. त्याच्यामुळे निवडणूक आयोगावरती निवडणूक आयोगानं पुन्हा माती खाल्ली एवढंच मी सांगतो आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. बोला आता.
फडणवीसांनी जो गौप्यस्फोट
बघा, फडणवीस काही गौप्यस्फोट करत नाही. फडणवीस फडणवीस यांच्याकडे काही गोपनीय अशी माहिती नाही, स्फोट करावा अशी कोणती गोष्ट नाही. फडणवीस आता स्फोटक राहिलेले नाहीत. फडणवीस लवंगी फटाका इतकाही स्फोट करू शकत नाही. तेच ते चराट आणि तेच ते दळण आणि उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवर आरोप खोटे, या पलीकडे ते काहीही करू शकत नाही. बरं, एक वेळ गृहीत धरा उद्धव ठाकरे त्यांच्याशी बोलले असतील, त्यात गौप्यस्फोट कसलाय?
या याच्यामध्ये गौप्यस्फोट काय आहे? तुम्ही मुख्यमंत्री व्हा, हा गौप्यस्फोट आहे. अहो, मोदी आणि शहांनी तुम्हाला मुख्यमंत्री पद दिलं नाही, तिथे आम्ही कोण देणार? नरेंद्र मोदी आणि अमित शहा तुमच्या पक्षाने जिकडे तुम्हाला मुख्यमंत्री केलं नाही, मुख्यमंत्री पदालायक समजलं नाही नंतर, तिथे आम्ही तुम्हाला काय मुख्यमंत्री पद देणार?
तसं काही फोन वगैरे झाला होता का नाही? तसा फोन वगैरे काय फडणवीसांना उद्धव ठाकरेंचा झाला होता महाविकास?
कशा करता ते फोन करतील? बघा, देवेंद्र फडणवीस गेल्या काही दिवसापासून बहकल्यासारखे बोलतायत. याचं कारण असं आहे की महाराष्ट्राच्या जमीन त्यांच्या पायाखालून सरकते पूर्णपणे. ते लोकसभा हरतायत, ते राजकारण हरतायत या राज्याचं, उद्याच्या विधानसभा हरणार आहेत. ज्या प्रकारचं राजकारण फडणवीस यांनी महाराष्ट्रात सुरू केलं, ती तलवार त्यांच्यावरच उलटते आहे आणि त्या भयातून हे अशा फटाके, ते काय म्हणतात ना, स्फोट नाही, लवंग्या फटाक्या फोडतायत. लोक फार गांभीर्याने घेत नाहीत महाराष्ट्रात त्यांच्याकडे.
कल्याणमध्ये कल्याणमध्ये पक्षप्रवेशाची इंटरेस्टिंग घटना घडलेली आहे.
रवींद्र रवींद्र वाय
पुरुषोत्तम चव्हाण यांचा शिंदे गटात प्रवेश, एकाच दिवसात ठाकरे गटात वापसी झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांकडे वैयक्तिक कामासाठी गेलो असताना आपला पक्ष प्रवेश करून घेतला असं.
अहो, तुम्ही हे प्रश्न काय सांगलीत विचारण्यासारखे नाहीयेत.
सांगलीचं आता
रवींद्र वायकर रवींद्र वायकर राहुल शेवाळे आणि यामिनी जाधव यांच्यावर किरीट सोमय्याने आरोप केलेले होते, त्यांनाच आता उमेदवारी जाहीर केलेली आहे.
हो, मग आता किरीट सोमय्या जातील प्रचाराला, त्यांच्या प्रचाराला देवेंद्र फडणवीस हा मुलुंडचा नागडा पोपटलाल बरं का, हे जातील प्रचाराला, त्यांना जाणं गरजेचं आहे. त्यांचे आयकॉन्स आहेत ते, त्यांचे आयकॉन्स आहेत. वायकर, शेवाळे आणि कोण यामिनी जाधव या तिघांना तुरुंगात टाकणार होते फडणवीस आणि सोमय्या. आता त्यांना खांद्यावर घेऊन नाचणार आहेत ते. आम्ही सुद्धा पाहतोय कसा प्रचार करतात ते.
निवडणूक आयोगाने काल तुमच्या हेलिकॉप्टरची तपासणी केली, परंतु योगी आदित्यनाथ यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी केली नाही.
योगी आदित्यनाथची केली जात नाही, सांगलीचं नाही. मोदींचे हेलिकॉप्टर तपासा, अमित शहांची तपासा, फडणवीसांची तपासा, पण विरोधी पक्षांना त्रास द्यायचा. आम्ही किती कार्यक्षम आणि निष्पक्ष आहोत हे फक्त विरोधी पक्षाच्या बाबतीत कारवाई करून ते दाखवतात.
एकाच एकाच हेलिकॉप्टरवर दोन हेलिकॉप्टर होते, एक तुमचं आणि योगीचं.
शा हो,
तुमचं होतं आणि त्यांचं होत.
पाहू ना आपण योगींनी काय आणलं असेल आणि काय गेलं असेल कुठे. कसं आहे, या सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार उभे आहेत. सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार उभे आहेत. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा असं म्हणतो की ठीक आहे, दोन उमेदवारांना रसद पुरवायची असेल तर ती भारतीय जनता पक्षानं पुरवावी. एक काका आहेत, एक दादा आहेत. काका आणि दादांच्या प्रचारासाठी काल योगी आले, उद्या भोगी येणार आहेत.
येऊ द्या ना, आम्हाला चिंता नाही. आम्ही आमचा उमेदवाराचा प्रचार करतोय. आमची विमानं तपासा, आमच्या गाड्या तपासा, आमच्या खोल्या तपासा, काही हरकत नाही. चला, thank you.
शिंदेनी शिंदेनी सांगितलंय मनसे आणि राज ठाकरे यांचा डीएनए एक आहे.
आ मनसे आणि राष्ट्रवादीचे डीएनए काय म्हणजे?
एक आहे म्हणजे शिवसेना आणि अं, रा- राज ठाकरे यांचा डीएनए एक
मनसे आणि शिवसेनेसाठी.
कोणती शिवसेना?
आहे.
फडणवीस गट. जी शिवसेना आता म्हणतायत कोणते शिंदे, ती शिवसेना फडणवीस गट आहे. त्यांचा डीएनए एक असू शकतो.